jalgaon शहरात मागच्या आठवड्यात एका सराफ दुकानात दरोडा पडला होता. या घटनेचा विसर पडत नाही तोच पुन्हा एकदा शहरात दरोड्याची घटना घडली आहे. शहरातील प्रसिद्ध उद्योजक राजा मयूर यांच्या राहत्या घरी गुरुवारी रात्री सशस्त्र दरोडा पडला. राजा मयूर यांच्या घरी सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करणाऱ्या नेपाळी व्यक्तीने अगदी सिनेस्टाईल पद्धतीनं आपल्या मित्रांसोबत हा दरोडा टाकला. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. जळगावातील दूध फेडरेशन परिसरात राजा मयूर यांचा बंगला आहे. या बंगल्यात ते त्यांच्या पत्नीसोबत राहतात. बंगल्याच्या जवळच त्यांचं ट्रॅक्टरचं शोरूम देखील आहे. बंगला आणि शोरूमच्या सुरक्षेसाठी त्यांनी चार सिक्युरिटी गार्ड ठेवले आहेत. चार महिन्यांपूर्वीच मयूर यांनी विकास नेपाळी नावाचा नवा सिक्युरिटी गार्ड ठेवला होता. याच विकासने त्यांचा केसाने गळा कापला. गुरुवारी रात्री त्याने आपल्या भावाला मुलगा झालाय असं सांगत त्याच्या सोबतच्या सिक्युरिटी गार्डला सरबत प्यायला दिलं. त्यात गुंगीचं औषध होतं, त्यामुळे ते बेशुद्ध झाले. नंतर विकासने आपल्या दुसऱ्या चार मित्रांना बोलावून दरोडा टाकला. घरात असलेले राजा मयूर आणि त्यांच्या पत्नीला त्यांनी चाकूचा धाक दाखवून घाबरवलं. जीवाच्या भीतीने त्यांना काही करता आलं नाही. दरोडेखोरांनी घरातून मौल्यवान ऐवज चोरून नेलाय.
इकडे राजा ट्रॅक्टरमध्ये रात्री साडेदहा वाजता आमच्या घरी काम करणारा जो मुलगा होता नेपाळी, आता चार महिन्यापूर्वीच ठेवलं होतं आम्ही त्याला विकास नेपाळी म्हणून, तर त्याने रात्री साडेदहा वाजता <clears throat> आमचे जे सिक्युरिटीवाले आहेत त्यांना सरबत दिलं प्यायला. ते सरबत प्यायल्याबरोबर ते लोक कोलॅप्स होऊन गेले खुर्चीवरच. त्याच्यानंतर मग तो घरात तो काम करत होता, याच्याकरता त्याला माहिती होतं. त्याने राजाभाई मयूर जे आहेत आमचे मोठे भाऊ, त्यांना दरवाजा उघडायला सांगितलं. त्यांनी दरवाजा उघडला तर त्याने मग काय स्प्रे मारला की काय मारला, त्यांची शुद्ध एकदम हे झाली. मग ते भाभींना हाका मारल्या, त्या भाभींनी त्याला ओळखलं की हा आपल्याकडेच काम करतो. त्याच्यासोबत पुन्हा चार लोकं होते, एकदम तगडे पोरं होते सगळे. आणि मग त्याने दरवाजा उघडायला लावला आणि <clears throat> भाभींनी ओळखलं, अरे विकास विकास, तर म्हणे हे घ्या सरबत. म्हणे मला नको. मग म्हणे काय विकास विकास काय करून आले, ओरडू नका म्हणे तुम्ही. आणि त्याने गळ्याला चाकू लावला त्याने आणि म्हणे आवाज कोणी केला तर इथेच टॅप करून देऊ म्हणे आम्ही. मग दरवाजा उघडायला लावला. रूम त्याला माहितीच होतं ते रात्री दरवाजा उघडाच असतो तो मधला. मग तिथे जाऊन त्यांनी सगळं तोडफोड करून काय घेऊन गेलं ते नक्की माहिती नाही. मग ते घाबरून गेले भाभी फार एकदम. मग काही राजाबाईंचं त्यांचं काही बोलणं झालं असेल, झटापटी झाली असेल, तर त्यांच्या डोक्याला आणि हाताला मुका मार लागला फार. त्याच्यानंतर मग सकाळी तो ड्रायव्हर येतो, त्याने सहा वाजता मला फोन केला, पावणे सहाला, की भरतभाई तुम्ही कुठे आहेत? म्हटलं मी घरीच आहे. म्हणे तुम्ही राजा ट्रॅक्टरला आहे, आपलं मेन गेट आणि घरचा दरवाजा उघडा आहे आणि भाऊ पण फोन उचलत नाही आहे. मग मी <clears throat> आलो इथे, बघितलं तर मेन गेट उघडं होतं, हा दरवाजा उघडा होता. राजाभाईमध्ये एकदम पडलेले होते. मग मी त्यांना उठून पाणी वगैरे पाजलं, भाभींना विचारलं, ते बोलायच्या परिस्थितीत नव्हते. मग बाकीचे आमचे जे लोक आले, प्रकाशभाई गुजराती, ते संदीप नाईक आमच्या सोसायटीतले, ते नितीनभाई, मग राजाभाईंना तिकडे घेऊन गेले राहुल महाजनकडे. मग तिकडनं डॉक्टर आले शेखर राय सोनी, त्यांनी भाभींना चेक केलं.
आता आपल्या या परिसरामध्ये रात्री नाईटला किती अ, कर्मचारी असतात?
चार सिक्युरिटी असतात, तीन सिक्युरिटी होते काल, काल दोन होते.
चारही सिक्युरिटी? तिघही तिघांनाही पाजलेलं, तिघही बेशुद्ध अवस्थेत सापडले.
हो, तिघांनाही. दोन दोन दोघां बेशुद्ध अवस्थेत होते.
याच्यात काही मुद्देमाल अंदाजे किती गेला काही सांगता येईल?
ते काहीच नाही सांगू शकत आपण, कारण ते रूममध्येच होतं, ते जायला नाही सांगितलं होतं पोलीस लोकांनी.
अंदाजे किती वाजेच्या सुमाराची घटना?
म्हणजे साडेदहा वाजता त्याने पाजलं औषध, त्याने ते काय सरबत पाजलं, ते ग्लासही सगळे पडलेले आहेत बाहेर, ते घरातही. आणि मग ते त्याच्यानंतर ते पडल्यानंतर मग त्याने ते चार लोकं बोलवले त्याचे सगळे, ते चार लोकं बोलवून मग ते घरात आले आणि मग त्यांनी ते केलं सगळं कांड. मग जेव्हा तो ड्रायव्हर सकाळी पावणे सहाला आला, त्याने पावणे सहाला मला फोन केला की भरत भाऊ तुम्ही इथे या. मग मी आल्यावर पाहिलं तर मग हे सगळं असं झालं सगळं.
या घटनेत दरोडेखोरांशी धक्काबुक्की झाल्याने मयूर दाम्पत्याला मुका मार लागलाय. त्यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. त्यामुळे दरोडेखोरांनी नेमकं काय काय चोरून नेलं याचा उलगडा झालेला नाही. या घटनेनंतर सकाळी शहर पोलिसांनी धाव घेतली होती. दरम्यान jalgaon शहरात मागच्याच आठवड्यात सराफ दुकानात दरोडा पडला होता. त्यानंतर आता पुन्हा दरोडा पडलाय. दुसरीकडे खुनाच्या घटना पण घडतायत. त्यामुळे शहरात आणि जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. तुम्हाला पोलिसांच्या कार्यपद्धतीबाबत काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.